Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Vertex. Vertexच्या मराठीत अर्थ शिरोबिंदू, सर्वात उच्च बिंदू किंवा त्रिकोणाच्या पायासमोरील शिरोबिंदू होत आहे. Vertexला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Draw a perpendicular from the vertex of the triangle to its base. दुसरा वाक्य आहे, Each vertex may have a number of edges emanating from it. तिसरा वाक्य आहे, A vertex with zero out degree is called a sink. चौथा वाक्य आहे, The feet, eyes, ears, nose, throat, vertex of head, stomach, chest all burn. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.